सर्वांप्रथम माझ्या मागून सगळ्यांनी घोषणा द्यायची आहे.
चालू आहे.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, वंदे वंदे भारत माता की, भारत माता की.
विजय असो. विजय असो.
अब की बार 400 पार, अब की बार फिर एक बार मोदी सरकार. मंचकावर उपस्थित या मंडळाचे भाजप अध्यक्ष सन्माननीय नागपूरभाई काजी, जिल्हा उपाध्यक्ष तथा जिल्हा प्रभारी भाजपा भटके विमुक्त आघाडी सन्माननीय मारुती मोहिते, या मंडळाचे भाजप भटके मुक्त आघाडीचे मंडलाध्यक्ष सन्माननीय गंगाराम मांडवकर, आमचे मार्गदर्शक सन्माननीय गंगाराम मोहिते, राधिका शेळके, रवींद्र भागवत, अरुण शेळके, पांडुरंग शेळके, राजीव लोंगे, नवतू गोरे, मनोहर गोरेकर, विजय गोरेकर, उत्तम निकम, दीपक रजोवार, संतोष निकम, सदाशिव माने, सुरेश कोडके आणि इंदिराबाई निकम या सर्वांचं या ठिकाणी सर्वप्रथम मी स्वागत करतो.
ती बाहेर उभा आहे, पाठ घेऊन येतात, बाहेर उभा आहे.
आपण या ठिकाणी बंधू भगिनी ज्या जमला आहात त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. आज भारतीय जनता पार्टी भटके विमुक्त आघाडीच्या वतीने आपल्याला आवाहन करण्यासाठी या ठिकाणी मी उभा आहे की येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीचा उमेदवार म्हणून या कोकणचे भाग्यविधाते सन्माननीय केंद्रीय मंत्री नारायण राणे साहेबांची घोषणा थोड्याच वेळात होईल, परंतु 100% या ठिकाणी तेच उमेदवार असणार आहेत.
काय रे? वैभव काम आहे जरा रे. हो, 11 रुपये आहेत. 11 रुपये आहेत अकाउंटला.
त्याच्यामुळे येणाऱ्या 19 तारखेला त्यांचा अर्ज दाखल करण्यासाठी आपण मोठ्या संख्येने रत्नागिरीमध्ये जाऊ, जनसमुदाय आपला तिकडे जमवून त्यांना पाठिंबा देण्यासाठी आपण सर्वांनी त्या ठिकाणी जायचं आहे.
अरे काल संपले वेले ते पप्पाचा रिचार्ज मारला, पेट्रोल टाकलं सगळे. 250चा मारला. अरे 11 रुपये शपथ.
भारतीय जनता पार्टीचे हे तुम्ही सर्व प्रमुख पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी जमलात.
थांब, तुला मी स्क्रीनशॉट पाठवतो.
आपण आपल्या सर्वांच्या व्यथा तालुका अध्यक्षांच्याकडे मांडल्या, आमच्याकडे मांडल्या.
मग ठीक आहे, जरा थांब, पाठवतो.
येणाऱ्या काळामध्ये त्या पूर्ण करण्यासाठी आम्ही सर्व कटिबद्ध राहणार आहोत. यावेळी सांगायचं एवढंच आहे की आपल्या विरोधी पक्षाचा जो खासदार आहे, जो उमेदवार जो विरोधी पक्षाचा आहे, तो आपल्या धनगर वस्तींवरती, भटक्या मुक्त वस्तींवरती कधी दिसलेला नाही. परंतु या भागाचे आमदार असतील, स्वतः सन्माननीय राणे साहेब असतील, यांनी वारंवार या धनगर समाजाचा, भटके मुक्त आघाडीतला बेलदार समाज असेल, गोपाळ समाज असेल, आपला बंजारा समाज असेल, या जिल्ह्यामध्ये बहुतांश बंजारा समाज आहे. 2000 ते 2500 लोकांचा बंजारा समाजाचा प्रवेश आदरणीय नारायण राणे साहेब आणि निलेश राणे साहेबांच्या प्रमुख उपस्थितीत कुडाळ येथे झाला होता. म्हणजे ही सगळी लोक भारतीय जनता पार्टीला का जोडत आहेत, का जोडली जात आहेत? तर भारतीय जनता पार्टी ही तळागाळातल्या सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचत आहे. आज या ठिकाणी गावचा बूथ अध्यक्ष असू दे किंवा देशाचा राष्ट्रीय अध्यक्ष असू दे भाजप पक्षाचा, तो प्रत्येक वाडी वस्तीवरती प्रत्येक माणसामध्ये जोडला गेला आहे, प्रत्येक कुटुंबाशी जोडला गेलेला आहे.
काही विरोधी पक्षांचे कार्यालय सुद्धा फक्त निवडणुकीपुरती उघडतात, म्हणजे त्यांचं दुकान फक्त निवडणुकीपुरती चालू असतं. 7.5 वर्ष राज्य शासनाच्या सत्तेमध्ये हे विरोधक होते, यांनी 1 रुपयाचा निधी आमच्या धनगर वाड्यांना दिलेला नाही, भटके विमुक्त आघाडीच्या वाड्यांना दिलेला नाही. आज कित्येक लोक त्यांच्या पक्षामध्ये सुद्धा काम करतायत, वारंवार विचारणा करतायत की आमचे रस्ते व्हायला पाहिजे, आम्हाला पाणी मिळायला पाहिजे, पण ते अजून मिळत नाही. उदाहरणार्थ खांबाळे पूर्ण ग्रामपंचायत आज शिवसेनेच्या ताब्यात आहे, परंतु अजून तिथल्या धनगरवाडीला रस्ता मिळत नाही. भाई ते सगळे लोक आपल्याकडे येत आहेत कारण त्यांना विश्वास आहे आमचा की आम्ही ते करू शकतो. आणि निश्चितपणाने येणाऱ्या काळामध्ये हे जे उबाठा गटामध्ये जे आमचे समाज बांधव आहेत ते सुद्धा आपल्या पक्षामध्ये जाहीर प्रवेश करतील. मग ग्रामपंचायत सदस्य नापण्यातले असतील, नावळ्यातले असतील, कोण जे उबाठामध्ये आहेत ते सगळे आपल्यामध्ये येण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये तयार होतील. अशा प्रकारचं काम आपण करायचं आहे. वारंवार भारतीय जनता पार्टीवरती एक ठपका लावला जातो की भारतीय जनता पार्टी ही जातीवादी पक्ष आहे, जातीवादी पार्टी आहे, फक्त एकाच जातीचा विचार करते. असा विरोधक जेव्हा आपल्यावरती सवाल करतो, असा प्रचार घेऊन जर एखादा विरोधक आपल्याकडे येईल तर त्याला असं विचारा की तुझ्या पार्टीने, तुझ्या महाविकास आघाडीने या 48 पैकी महाराष्ट्रातल्या किती ओबीसी लोकांना, किती धनगर समाजांना, किती बंजारा समाजांना, किती बेल्लार समाजांना लोकसभेचं तिकीट दिलं? हा महत्वाचा मुद्दा आहे बांधव. आज माझ्यासारखा धनगर समाजाचा एक व्यक्ती त्याला एक कुठल्या तरी जिल्ह्याचं पद देऊन त्याला मोठं करण्याचं काम भारतीय जनता पार्टी करते, सगळ्या जाती धर्मांना एकत्र घेऊन काम करत आहे. हे सगळे विषय आपण आपल्या लोकांपर्यंत घेऊन जायचे आहे. देवेंद्र फडणवीस साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते त्या काळामध्ये ओबीसीसाठी, भटके विमुक्तांसाठी त्यांनी प्रभावशाली योजना आमच्यासाठी राबवलेल्या आहेत आणि त्या योजनांचा लाभ आपण घेतोय. त्याच्यामध्ये काही योजना अशा आहेत की परदेशामध्ये आपल्या विजयंतीच्या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी जायचं असेल तर त्यासाठी स्कॉलरशिप आपल्याला दिलेली आहे. तांडा सुधार योजनेचा सुद्धा विस्तार अत्यंत महत्वपूर्ण आपल्या जिल्ह्यामध्ये झालेला आहे. 10 वर्ष खासदार शिवसेनेचा आहे, 7.5 वर्ष पालकमंत्री त्यांचा होता, आता कुठे 2.5 वर्ष झाले आपल्या पक्षाची सत्ता या जिल्ह्यामध्ये आलेली आहे. पण मला कधी तुम्ही ऐकलाय का? भाईने आता उल्लेख केला तांडा वस्ती आपल्या वैभववाडी तालुक्यामध्ये, कणकवली तालुक्यामध्ये येऊ दिली नाही. इथला जरी आमदार सक्षम असला तरी सत्याची दारं त्यांची उघडी होती, सत्तेमध्ये ते बसले होते, तांडा वस्तीचा निधीच खाली सोडत नव्हते. परंतु जेव्हा आमची सत्ता आली तेव्हा भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी, मग मोहिते साहेब असतील, आमचे आताचे प्रदेश उपाध्यक्ष बाळा गोसावी म्हणून आहेत, ते आजच्या मिटिंगला येणार होते, काही कारणास्तव ते आले नाहीत. त्यांनी आणि आम्ही सर्वांनी राज्य लेवलला त्याचा पाठपुरावा केला आणि त्यानंतर वरून सामाजिक न्याय मंत्रालयातून सगळ्या जे विधानसभा प्रमुख आहेत, जे आमदार आहेत, त्यांना एक संदेश दिला की तुमच्या विभागातले कामं आमच्याकडे पाठवा. आणि ती कामं आल्यानंतर साहेब मी अभिमानाने सांगतो की भारतीय जनता पार्टी आणि आमदार नितेश राणे साहेब असतील, मालवणमध्ये निलेश राणे साहेब असतील आणि सावंतवाडी प्रमुख राजन तेली साहेब असतील यांच्या शिफारशीने भारतीय जनता पार्टीच्या भटके विमुक्त आघाडीच्या विशेष पाठपुराव्याने या जिल्ह्याला आम्ही 3.5 कोटी रुपयाचा निधी तांडा वस्तीतून मंजूर करून आणलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ती कामं सुद्धा होणार आहेत. या वैभववाडी तालुक्याच्या धनगर वस्तीमध्ये 20 ज्या ग्रामपंचायतीमध्ये सदस्य आहेत तिथल्या सगळ्या धनगरवाड्यांचे रस्त्यांचे प्रश्न आम्ही मार्गी लावलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये राहिलेले रस्ते सुद्धा आम्ही लावणार आहोत. नापण्यामध्ये सुद्धा आपल्याला बराचसा निधी पक्षाच्या माध्यमातून ते त्या ठिकाणी धनगर वस्ती असतील, कुठे वाड्या असतील तिथे जातोय. या नगरपंचायतीमध्ये आमचा बेलदार समाज आहे, या नगरपंचायतीमध्ये आमचा गोपाळ समाज आहे. या समाजाच्या वाडी वस्तीवरती देखील चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी भारतीय जनता पार्टी करत आहे. मग कामं आम्ही करायची, 4.75 वर्ष आम्ही तुमच्यासाठी वेळ द्यायचा आणि नंतर 3 महिन्यासाठी तुम्ही उठायचं आणि विनायक राऊतांना मतदान द्यायचं. ही बाब आपण लोकांच्या निदर्शनाला आणून दिली पाहिजे. अहो, जलजीवन मिशन सारखा आदरणीय पंतप्रधानांनी जी योजना राबवली त्यामध्ये घर कुटुंबाप्रमाणे नळ योजना, आज किती उंच धनगरवाडी असली तरी पूर्ण गावाचा आराखडा केल्याशिवाय साहेब त्या आराखड्याला मंजुरी मिळत नाही. म्हणजे एवढं मायक्रो धोरण आमचे नेतृत्व करत आहेत आणि अशा जलजीवन मिशनच्या कामामध्ये या विनायक राऊतांनी लांजामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे. 36 कोटीचा निधी, फक्त 16 लाख खर्च आणि त्यातले 16 कोटी रुपयाची बिलं अदा करून परवाच्याच पेपरला आलेला आहे. म्हणजे सर्वसामान्य मिळणाऱ्या योजनेतलं सुद्धा मलिदा खाणं हे विरोधी पक्षाचं काम आहे. सत्ता त्यांच्या हातामध्ये आपण का द्यायची आहे? ओ, राणे साहेबांनी ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला घडवलं. आमच्या धनगर वस्त्यांच्या वाड्यांवरती जे फिरले त्यावेळी मला वाटतं मागच्या बैठकीमध्ये राणे साहेबांनी सांगितलं की ते नावळ्यामध्ये अनाथ मुलांना त्यांनी दत्तक घेतलं. आज ती मुलं आमच्यासारखी सुशिक्षित झालेली आहेत, शिकलेली आहेत, ज्यांना आई वडील नाहीत अशा लोकांना त्यांनी दत्तक घेऊन त्या ठिकाणी काम केलं. म्हणजे स्वतःच्या खिशातून पैसा खर्च करून आमदार नितेश राणे असतील, आमचे केंद्रीय मंत्री नारायण राणे साहेब असतील, काम करतायत आणि शासनाने मंजूर केलेल्या योजनेतून हे विरोधी भ्रष्टाचारी सगळे भ्रष्टाचारी करतायत. अशा लोकांना आम्ही निवडून द्यायचं आहे का? हा आपण सर्वांनी विचार केला पाहिजे. आता या ठिकाणी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर 48 जागेंपैकी परभणीतून आपल्या धनगर समाजाचं नेतृत्व रासपाचं त्या ठिकाणी महायुतीच्या वतीने आज त्या ठिकाणी लढा देत आहे. पंकजाताई मुंडे या भटकेमुक्त आघाडीच्या प्रमुख आहेत, बंजारा समाजाच्या प्रमुख आहेत. आज भाजपने त्यांना तिकडे तिकीट दिलेलं आहे, परंतु महाविकास आघाडीच्या कोणत्याही नेत्यांनी या ठिकाणी आमच्या समाजाला न्याय दिलेला नाही. फक्त या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा हे नाटक कुणी उभं केलं, ज्या फक्त बारामतीच्या करामती आहे, हे सगळ्यांना आपल्याला सांगायचं आहे. का बारामतीच्या करामतीने या ठिकाणी मराठा विरुद्ध ओबीसी असा एक मोठा संघर्ष उभा केला, परंतु त्या संघर्षाला मराठा समाज किंवा धनगर समाज, ओबीसी समाज भीक घालणार नाही. सगळा मराठा समाज असेल, सगळा ओबीसी समाज असेल, तो भारतीय जनता पार्टी सोबत, महायुती सोबत जोडला जाईल, हे मी तुम्हाला ठामपणे सांगतो. आणि हेच आपल्याला आपल्या वाडी वस्तीवरती जाऊन सांगायचं आहे. आपण या तालुक्याचे प्रमुख म्हणून काम करणार आहोत. या ठिकाणी कार्यकर्ते म्हणून आपण तुम्ही जमलेले नाही आहात. तुम्ही सगळे पदाधिकारी, आता आपण या ठिकाणी पदाधिकारी तालुक्याचे निवडणार आहोत आणि त्या अनुषंगाने आपल्याला काम करायचं आहे. मुद्दे भरपूर आहेत, बोलायचं खूप आहे, वेळ आपल्याकडे कमी आहे. 19 तारखेला आपल्याला राणे साहेबांना जिंकून आणण्यासाठी, राणे साहेबांचं अस्तित्व काय आहे या जिल्ह्यामध्ये, या रत्नागिरीमध्ये, ते आपल्याला दाखवण्यासाठी या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. कालची सभा बघितली, छोटासा हॉल होता आणि मला वाटतं त्याच्यात 1000-2000च्या वर पण माणसं नव्हती, पण छोटा हॉल मोठा असं दाखवण्याचा प्रयत्न खासदारांनी विनायक राऊतांनी आता दाखवलेला आहे. आणि म्हणतायत कसे, राणे साहेबांचं डिपॉझिट जप्त करणार. 2.5 लाखाच्या 3 लाखाच्या मतदार, 2.5 लाखावर शून्य किती आहेत ते तरी वाचता येतात का तुला? ते तू पहिलं बघ. आज तुझा घडा भरलेला आहे. 10 वर्षाची काय भ्रष्टाचार केलाय, लोकांची कामं नाही केलेली आहेत, लोकांपर्यंत तू गेलेला नाही आहे, त्याचं उत्तर तुम्हाला ही जनता तुम्हाला मतपेटीतून देईल असा मी या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो. आणि महायुतीचा उमेदवार या ठिकाणी 2.5 नाही तर 3 लाखाच्या लीडने आम्ही निवडून आणण्यासाठी खारेचा वाटा देतो. बाई मोठा नाही पण खारेचा वाटा आम्ही निश्चितपणाने देतो. हे सगळं आपल्याला आपल्या समाज बांधवापर्यंत पोहोचवायचं आहे. ही कमिटी आपल्याला अशीच करायची आहे. आज तुमच्या बरोबर बोललो म्हणून, आज निवडणूक आहे म्हणून तुमच्या समोर जिल्हाध्यक्ष म्हणून मी आलो असं होणार नाही. प्रत्येक टायमिंगला प्रत्येक वेळी तुम्ही हाक द्या. रात्रीच्या 12 वाजता सुद्धा मी माझे सहकारी सगळे तुमच्या सेवेसाठी उपस्थित राहतील. निकम साहेब असतील, आपले भागवत साहेब असतील, तालुका अध्यक्ष बाबा अडुकर साहेब असतील, रामराव टेकरे साहेब असतील, सगळे आम्ही सगळे तुमच्या सेवेसाठी हजर राहणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये सगळ्या निवडणुका भारतीय जनता पार्टी जिंकेल अशा प्रकारचं काम आपण या ठिकाणी करूया. या ठिकाणी आणखी काय सांगणार नाही आहे. या ठिकाणी बारीक सारीक जो रासप पक्ष साहेब सांगायचा मुद्दा असा आहे की या जिल्ह्यामध्ये रासप जेव्हा महादेव जानकर येतात तेव्हा 100-200 लोक त्यांची मेळाव्याला जमतात, प्रमुख कार्यकर्ते. काही मधल्या काळामध्ये जानकरांची भूमिका जरा वेगळी होती, पण आता जी जानकर साहेबांची भूमिका स्पष्ट झालेली आहे, ते महायुतीबरोबर जाहीरपणे आलेले आहेत. त्यामुळे इथल्या जिल्ह्यातला पण रासपाचा कार्यकर्ता ऍक्टिव्ह झालाय. परवा देवगडमध्ये आदरणीय ऍडव्होकेट अजितराव गोगटे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत आमची बैठक झाली. रासपवाले भेटले, आम्हाला राणे साहेबांची पण भेट घ्यायची आणि त्यासाठी तुम्ही सहकार्य करायचं आहे. त्याचप्रमाणे मनसेचा एक मोठा गट या ठिकाणी युवकांचा आहे आणि त्याचं या विधानसभेचं नेतृत्व संतोष शिंगाडे म्हणून आमच्या धनगर समाजाचं करत आहे. त्यांनीही माझ्याशी संपर्क केला, त्यांनाही राणे साहेबांना भेटायचं आहे. परंतु असे बारीक सारीक सगळे पक्ष आम्हाला जोडले गेलेले आहेत. या सगळ्यांना घेऊन भाजपा भटकी मुक्त आघाडी रासप मनसेला घेऊन या जिल्ह्यामध्ये काम करणार आहे, तशा यंत्रणा राबवणार आहे. त्यासाठी आपलं सगळ्यांचं सहकार्य राहावं. मुद्दा काही चुकला असेल, राहिला असेल तर माफी असावी, परंतु या निवडणुकीला आपल्याला आदरणीय मोदी साहेबांना निवडून आणायचं आहे. अब की बार 400 पार आणि 400 मध्ये 100 401 में हमारा रत्नागिरी और सिंधुदुर्ग चाहिए. इतना ही ध्यास और ध्येय हम यहाँ इधर रखते हैं और आपका निरोप लेते हैं. धन्यवाद.